हवेलीचे उपविभागीय अधिकारी श्री संजय असोले साहेब, पुणे शिरूरच्या उपविभागीय अधिकारी स्नेहा किसवे देवकाते मॅडम, या ठिकाणी उपस्थित या भिल्ल पारधी वस्तीतील ग्रामस्थ, नायगावमधील ग्रामस्थ, सरपंच, सर्व सदस्य, या पंचक्रोशीतील सर्व पोलीस पाटील, या सर्वांचं या ठिकाणी मी प्रशासनातर्फे स्वागत करतो. या ठिकाणी श्री नामदेव भोसले यांनी त्यांचे वडील श्री ज्ञानदेव किल्लेदार भोसले यांच्या निधनानंतर एक सामाजिक बांधिलकी जपत आम्हाला ही विनंती केली होती की या ठिकाणी जे काही आपल्या शासकीय विभागाकडून जे काही कामं शिल्लक असतील ते पूर्ण करून त्याचं वाटप माननीय आयुक्त स सरांच्या हस्ते करावं. त्याप्रमाणे सर मागील दोन ते तीन दिवसामध्ये आपण इथं वेगवेगळे कॅम्प आयोजित केले. त्या ठिकाणी आपण सर्व जातीचे दाखले, त्यानंतर रेशन कार्ड्स आणि मतदान ओळखपत्र हे वाटप केलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्यांचे मतदार नोंदणी शिल्लक होती अशा सर्व मतदारांचे आपण सहा नंबर फॉर्म इथं भरून घेतलेले आहेत. आपले जवळपास इथे सर दोनशे त्र्याण्णव भिल्ल कुटुंबाच्या सदस्यांची संख्या होती आणि पारधींची चोवीस होती. तर त्यापैकी सर्व सर आपण फॉर्म सहा भरून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता फक्त शेहेचाळीस शिल्लक होते, इतर सर्वांची नोंदणी यापूर्वी झाली होती. शेहेचाळीस हे स्थलांतरित किंवा इतर ठिकाणी जात येत असल्यामुळे त्यांची राहिली होती, ते आपण या कॅम्पमध्ये पूर्ण केलेले आहेत. त्याचप्रमाणे रेशन कार्डही सर्व वाटप केलेले आहेत. या फक्त पाच रेशन कार्ड इथं शिल्लक आहेत वाटप करण्याचे, ते त्यांचे पुरावे नसल्यामुळे किंवा स्थलांतरित असल्यामुळे ते शिल्लक आहेत. म्हणजे हे बऱ्यापैकी इथे काम सर आपण केलेलं आहे. आणि उरळी कांचन आणि या मंडळ भागामध्ये मांग, गारुडी आणि इतर सर्व जातीचे जे दाखले होते हे दोनशे पन्नास आपण वितरित केलेले आहेत. आज या ठिकाणी आपण आपल्या हस्ते काही प्राथमिक स्वरूपामध्ये जा ह्याचे रेशन कार्ड आणि इपिक मतदान ओळखपत्र याचं वाटप आपण इथं करणार आहोत सर. या म्हणजे श्री नामदेव भोसले यांनी खरं तर मूर्त स्वरूप दिलं, त्यांचेही प्रशासनातर्फे आभार. यानंतर मी श्री नामदेव भोसले यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संतांच्याच पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, या भूमीमध्ये आज साक्षात संतांच्या रूपे म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपे आमच्या नायगाव या ठिकाणं आणि आदिवासी पारधी बांधव आणि भिल्ल बांधव यांच्या यांना शुभाशीर्वाद देण्याकरता महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त आणि आमचे गुरुवर्य माननीय देशपांडे सर, या हवेली विभागाचे उपविभाग उपविभागीय अधिकारी माननीय अस्वले साहेब, हवेलीचे तहसीलदार साहेब आणि मॅडम, या व्यासपीठावरील सर्व अधिकारी वर्ग, समोर बसलेले बंधू भगिनी, मुळातच काय बोलावं हे सुचना झालं आहे. एक लाख लोकांच्या पुढं बोलताना अतिशय सुंदर रीतीने बोलतोय, पण आज माझी बोबडी वळायला लागली. त्याचं कारण असं आहे की वीस दिवसापूर्वी माझे बाबा गेले. ज्या विच विचारानं त्यांनी आम्हाला लहानाचं मोठं केलं, गावोगावी भिक्षा मागून खात असताना प्रत्येक ठिकाणं एक उदाहरण देत असे की प्रत्येक पीडिताच्या डोळ्यातला आसू आपल्याला पुसता येईल का? जीवनामध्ये जगत असताना माणसाचं जे जीवन आहे पारधी समाजाचं एखाद्या कुत्र्यापेक्षा भयंकर जीवन आहे. जिवंतपणे वनवन भटकंती पोटासाठी करावं लागते आणि मृत्यूनंतर त्याला दफन करण्याकरता ओढ्याला, नदीला, कडेला, कुठेतरी डोंगराला लपून एखाद्या जनावरागत त्याचं प्रेताचं दफन करावं लागतं. आपण माणूस आहोत आणि माणसाचं जीवन जगताना असा काय गुन्हा केला म्हणून आपल्या वाट्याला हे सगळं भोगावं लागतं. लहानपणापासून पाहिलेलं चित्र स्वस्थ झोप येऊ देत नव्हते. खरं तर सर, ज्या दिवशी आपण म्हणाले की मी भेट दौऱ्यासाठी येत आहे, आईबाबांच्या आईच्या भेटीला येत आहे, मला राहवलं नाही साहेब. थोडंसं तुमची परवानगी न घेता मी या कार्यक्रमाची रूपरेषा थोडी बदलली आणि तिन्ही तालुक्याला अशा स्वरूपाचं कार्यक्रमाचं मी नियोजन केलं. कारण असा सुवर्ण दिवस आज भारतामध्ये पहिल्यांदा आला आहे की महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त पहिल्यांदा कुणीतरी गाव भेटीला नाही तर आदिवासी भेटीला येत आहे. हा सुवर्ण दिवस आमच्यासाठी हा पिढ्यानपिढ्या सुवर्ण अक्षराने लिहून घेण्याजोगा आहे. मुळातच विषय सर आज नमूद होऊच वाटतं. मी मान्य आमचे प्रांताधिकारी साहेबांची माफी मागून हे विषय मांड मांडत आहे, कारण हा विषय मांडणं गरजेचं आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये वारंवार मी विनंती करायचो की मला समाजाला आधार कार्ड, रेशनिंग कार्ड आणि गाव व्यवस्थेमध्ये जोपर्यंत आधार कार्ड, रेशनिंग कार्ड आणि मतदान कार्ड मिळत नाही तोपर्यंत गावामध्ये जे कुटुंबाला स्थिरता मिळत नाही आणि स्थिरता न मिळाल्यामुळं त्यांना पुढच्या ज्या सवलती आहेत त्या मिळत नाही. मुळात भारत देश स्वतंत्र झाला कोणासाठी झाला असा एक प्रश्न पडतो. परंतु ज्यावेळेस रेशनिंग कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, आधार कार्ड नाही आणि त्याच्यामुळे त्याला राहायला जागा नाही, जागा नसल्यामुळे बाकीच्या सव शासकीय सवलती नाही. जर त्याला शासनाच्या सर अंत्योदय कार्डामध्ये मुळात म्हणजे पारधी समाज असेल, पा सर्वच आदिवासी कुटुंबातले, महाराष्ट्रातील आदिवासी हा अंत्योदय रेशनिंग कार्डामध्ये मोडला जात आहे, परंतु ते कार्ड दिले जात नाही, हे एक दुःखाची बाब आहे. तेवढं प्रांत साहेबांनी त्याच्याकडं थोडंसं लक्ष द्यावं. दुसरी गोष्ट अशी आहे की जर त्यांना दोन घास धान्य मिळालं, अन्न मिळालं शासनाचं, तर का त्यांची फरफड पोटाची होईल, कुठेतरी पोटाची फरफड थांबेल. असं प्रत्येक विषयातून जर हे घेतलं गेलं तर तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की आपल्याला आपण आता मला जर हे कळलं असतं की मान्य निवडणूक आयुक्त साहेब आल्यानंतर एवढ्या फास्टमध्ये काम होतं आहे.
हां, साहेब आलेत ना. कार्यक्रम चालू आहे.
सर, आनंदाचा आज विषय घेतो म्हणजे आज खरोखरच माझ्यासाठी नाही तर आमच्या समाजासाठी हा सूर्य आज खरा उगवला स्वातंत्र्याचा.
काय म्हणले?
त्याचं कारण असं की आपण येत आहे म्हणून सर तीन हजार जातीचे दाखले तयार झाले, आपण येत आहे म्हणून सर दीड हजार रेशनिंग कार्ड तयार झाले.
हां.
म्हणजे ह्या गोष्टीला खरोखर आमच्यासाठी देवरूपी आपण आलेला आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टीने घेतलं तर रात्रंदिवस गेले तीन दिवस हवेली तहसीलदार आमचं झटत आहे आणि त्या विषयातून आनंद कौतुक करायचं म्हणजे ते आमच्या काळे मॅडम आहेत सर्कल इथं तीन दिवसामध्ये त्यांनी शंभर रेशनिंग कार्ड तयार केले आणि सगळ्यांना घरपोच झाले, मतदान कार्ड तयार झाले. एवढं फास्टमध्ये काम चालू झालं की मला असं वाटायला लागलं एक महिन्यापूर्वीच तुम्हाला रिक्वेस्ट करायची होती, केली असती तर हे चित्र बाबांनी पाहिलं असतं. आज बाबा नाही परंतु त्यांचे स्वप्न साकार झाले. खूप काही बोलण्याजोगं आहे, परंतु सर्व आपण सर्व देवतांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व नायगाव ग्रामपंचायत, पंचक्रोशीतील सर्व ग्रामपंचायत आणि हवेली तहसीलदार सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.